हॅलो फ्रेंड, कसे आहात सगळेजण? आज आपण घोसावळ्याची भजी बनवणार आहे. प्रथम घोसावळा पातळ असे कापून घ्यावे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, धने जिरे पावडर, ओवा, सोडा, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद, हिंग पावडर टाकून प्रथम घोसावळ्याला लावून घ्यावे. नंतर त्यामध्ये एक वाटी बेसन टाकावे. नंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून बेसन व्यवस्थित भजीला आपण करतो तसे करून घ्यावे. नंतर हे मिश्रण दोन मिनिट रेस्ट कराय करायला ठेवावे. नंतर त्या गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करून घ्यावे. नंतर घोसावळ्याचे भजी आपण सोडावे. भजी व्यवस्थित तळून घ्यावी. ही भजी टेस्टला खूप छान लागते. घोसावळा तब्येतीसाठी खूप छान आहे, त्यासाठी घोसावळा खाणे गरजेचे आहे. ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांनी घोसावळा खाणे गरजेचे आहे. तसेच माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Thank.